नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर Navri Mile Hitlarla या मालिकेमध्ये काय घडलं? लीला कॉन्ट्रॅक्टनुसार एजेच्या हळदीमध्ये डान्स परफॉर्म करत असते, ते पण मास्क लावून. लीला जेव्हा डान्स करत असते तेव्हा सरस्वती लीलाला मास्क काढ असं बोलते, पण ती मास्क काढत नाही. तर सरस्वती तिच्याजवळ यायला जाते, कारण सरस्वती आणि लक्ष्मीला संशय येतो. तर सरस्वती जवळ येताच लीला तिथून पळ काढते. हे एजे सर्व बघते. एजेला पण डाऊट असतो, म्हणून तो दुसरीकडे जाऊन लीलाला अडवतो. तर लीला खाली पडते. तेवढ्यात एजे तिला सावरतो आणि तिच्या तोंडावरचा मास्क काढतो. तर तेवढ्यात तिथे दोघांच्या अंगावर हळद पडत असते. तो टाईम एजे आणि श्वेताचा हळद लावण्याचा मुहूर्त असतो आणि त्याच मुहूर्ताला लीला आणि एजेला हळद लागली असते. हे पाहून एजे तिथून निघून जातो आणि रागात गेलेला एजे पाहून सर्व तिथे हजर होतात. आजीला तर लीलाकडे पाहून खूप खुशी होत असते, पण दुर्गा खूप चिडते. लीलाला बोलते, तू इथे आलीस तर आलीस का? लीला सर्व घडलेला प्रकार सांगते. आमच्या मॅमला म्हटलं होतं की मला सांगा आपण कुठे डान्स करणार आहो, पण त्यांनी मला सांगितलं नाही. त्यांनी सर्व कॉन्फिडेन्शियल ठेवलं होतं. तर मी काय करणार? या मॅडमनी मला धमकी दिली होती, जर डान्स केला नाही तर तुला ॲग्रीमेंटचे 3 लाख रुपये द्यावे लागतील. मी बिचारी इतके पैसे कुठून आणले असते, म्हणून मी इथे डान्स केला आणि माझा डान्स आता झालेला आहे, मी निघते. तर लीला तिथून निघून जाते. त्यानंतर आजी एजेजवळ येते आणि बोलते, जे झालं ते विसरून जा आणि मी तुला श्वेताला द्यायला शगुनचा ड्रेस दिला होता, तो कुठे आहे? एजे बोलतो, श्वेताला दिला होता. तर आजी बोलते, श्वेताला तर माहीतच नाही आहे, श्वेताला मिळाला पण नाही. म्हणून मग एजे बोलतो, म्हणजे रूममध्ये श्वेता नव्हती, दुसरं कोणीतरी होतं. इकडे लीला घरी येते, तिच्याजवळ एजेचा रुमाल असतो. लीला बोलते, यांचा रुमाल माझ्याकडे कशाला ठेवू, यांना आत्ताच दिला पाहिजे. तर काही कळण्याच्या आत लीला एजेच्या घरी पोचते आणि गार्डनमध्ये येते आणि एजेला फोन लावते, खाली या बोलवते आणि रुमाल देते. एजे लीलाला पाहून जाम चिडतो, पण हे सर्व वरून आजी बघते तर आजीला खूप खुशी होते. आजी देवाकडे प्रार्थना करते की असंच तू काही करत असेल तर तूच काही कर. असा आजचा भाग आपण बघितलेला आहे. तर धन्यवाद.
ते व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की कळवा, कारण की तुमचे कमेंट्स आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे आम्ही आमचे व्हिडिओ अजून बनवायला इच्छापूर्वक असतो. म्हणून त्यासाठी आमच्या व्हिडिओला नेहमी कमेंट करत राहा. धन्यवाद.